शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG NEWS MARATHI. पीठ गिरणी, कुट्टी, स्प्रे पंप, स्प्रिंकलर, सायकलचा लाभ देणार. जिल्हा परिषदच्या 20% बजेटमधून समाजकल्याण विभागाच्या सहा योजना. सन 2025-26 या आर्थिक वर्षात जिल्हा परिषदेच्या सेसच्या 20% बजेटमधून समाजकल्याण विभागाने लाभाच्या सहा योजना हाती घेतल्या आहेत. यामध्ये पहिल्यांदाच मुलीप्रमाणे मुलांनाही सायकल खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर स्प्रिंकलर आणि स्प्रे पंप खरेदीसाठीही जिल्हा परिषदेतून अर्थसहाय्य केले जाणार आहे. अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धांसाठी या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. सहा योजना कोणत्या? जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक यांच्या मार्गदर्शनात समाजकल्याण अधिकारी देविदास कोकाटे यांनी सहा योजना राबवण्यासाठी नियोजन केले आहे. शेतकऱ्यांना कडबाकुट्टी खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या मागासवर्गीय विद्यार्थिनींना लेडीज सायकल अनुदान, इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना सायकल अनुदान, मागासवर्गीय व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी पिठाची गिरणी घेण्यासाठी अनुदान, मागासवर्गीय शेतकऱ्यांना स्प्रिंकलर खरेदीसाठी अनुदान, स्प्रे पंप खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. अनुदान किती मिळणार? कडबाकुट्टीसाठी 50 लाखाची तरतूद केलेली आहे. यामध्ये साधारणतः 66 गावोगावी योजनेचा प्रचार आणि प्रसिद्धीसाठी सूचना केल्या जातील. त्याचबरोबर लाभार्थी निवड करताना ड्रॉ काढतेवेळी सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी बोलावले जाईल. तसे पत्र निरोप पाठवले जातील. त्यांच्या समक्षच हा ड्रॉ काढला जाईल. त्याचे व्हिडिओ चित्रीकरणही बंधनकारक आहेत. पारदर्शीपणे सर्व योजनांचे ड्रॉ काढले जातील. विजय मुळीक, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी. लाभार्थ्याला 27,000पर्यंत अनुदान दिले जाते. जिल्ह्यात 75 जिल्हा परिषदेच्या गटात 185 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट असणार आहे. पिठाच्या गिरणीसाठी 50 लाखाची तरतूद आहे. त्यासाठी 370 लाभार्थी उद्दिष्ट असून 13,500 रुपयाप्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. लेडीज सायकलसाठी 40 लाखाची तरतूद असून 661 सायकली बाटल्या वाटल्या जाणार आहेत. त्यासाठी 6,050 रुपये अनुदान दिले जाणार आहे. याशिवाय यंदा प्रथमच मुलांना सायकलसाठी 37 लाखांची तरतूद केलेली आहे. त्यांनाही 611 सायकली देण्यात येणार आहेत. स्प्रिंकलर सेटसाठी 55 लाखांची तरतूद आहे. 181 शेतकऱ्यांना हा लाभ दिला जाईल. तसेच प्रत्येक लाभार्थ्याला 30,360 रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. तर स्प्रे पंप खरेदीसाठी 52 लाख रुपये ठेवले असून यातून 565 लाभार्थी निवडले जाणार आहेत. त्यांना प्रत्येकी 1,200 रुपये दिले जाणार आहेत. प्रस्ताव कुठे पाठवायचे?
पंचायत समिती स्तरावर अर्ज सादर करायचे आहेत. 26 सप्टेंबरपर्यंत हे प्रस्ताव घेतले जाणार आहेत. योजनेच्या प्रसिद्धीची जबाबदारी ग्रामसेवकावर असणार आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर दरम्यान त्याच ठिकाणी लकी ड्रॉ पद्धतीने लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. याचा 100 रुपयाचा बॉन्ड पेपरवर हमीपत्र, तर 10,000पेक्षा कमी रकमेच्या लाभासाठी स्वयंघोषणापत्र घेतले जाणार आहे. आवश्यक कागदपत्रे: तहसीलदाराचा जातीचा दाखला, उत्पन्नाचा तहसीलदारांचा दाखला. निवड झाल्यानंतर 10,000च्या पुढील वस्तूकरिता वस्तू विकणार नाही अथवा भाडेतत्वावर देणार नाही. PG news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.